मित्रांनो, आज मी आहे आदगाव गावामध्ये आणि आदगाव गावामध्ये आपण खास करून आले हळदीला. आपले सबस्क्रायबर आहेत प्रकाश वाघे, तर त्यांच्या मुलीची हळद आहे आज, शिवानीची. तर शिवानीच्या हळदीसाठी खास करून आज आपण आदगाव गावामध्ये आलो आहे आणि माझ्यासोबत आहे जितू दादा, तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दिसेल. तर आदगाव गावामध्ये हळदीला आलो आहे आणि कोळी लोकांची हळद आहे, म्हणजे कोळी बांधवांची हळद आहे. तर कोळी लोकांची हळद कशी असते तर ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, मी गणेश मांदाडकर, आपल्या पाऊलवाट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक हळदीची व्हिडिओ घेऊन येतोय आणि तीही आदगाव गावातली. आपला एक यूट्यूबरसुद्धा भेटला आहे, हरिदास भिकारी, तर त्याचा बँजो आहे, तर तो सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर बँजोचा व्हिडिओ असणार आहे, हळदीचा व्हिडिओ असणार आहे हा, आणि हळद कशी नाचली जाते कोळी बांधवांची, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील आणि त्या व्हिडिओचा तुम्हाला आनंद
माता मागतला पर नवऱ्या तवेला सुवर्णाचा कांदा गेलो पाण्या बावरीवर दोघे साले काय सुले तरंगा बोले आम्ही कायले नूले आम्हा घरी शाणे ऐशी पारवा गुंपी तेलवा.
पाशेरी मुसला पाशेरी मुसला वस्ती चालू रस्ती वाशिगा सस्ती नर शिवानीच्या चावलाच्या राशी नर शिवानीच्या नावला शिवंकर गणी आला. बरे पुढे आनंदाने मन कसे रमले, बरे पुढे आनंदाने मन कसे रमले.
कुंकू शिवानी लाविले कपाली.
बरे फुले आनंदाने मन कसे रमले, बरे फुले आनंदाने मन कसे रम. एवढा दिवस होती शिवानी आईच्या पंथात, उद्यापासून जाणार शिवानी सासू बंधनात, उद्यापासून जाणार शिवानी मन कसे रमले, बरे फुले आनंदाने मन कसे रमले. बंधनात उद्यापासून जाणार शिवानी सासरे बंधनात. टिकली ग टिकली लाल कुंकवाची, शोभे ग शोभे शिवानी गोऱ्या कपाळी, गोंदाडी धीर शिवानी तुझ्या जन्माचे, तुझ्या जन्माचे. वडिलांची आठवण हृदयात, कशी राहू सुखी संसारात, वडिलांची आठवण हृदयात, पौर्णिमेची उगवली रात, देवदारी उभे मंदिरात, पौर्णिमेची उगवली रात, देवदारी.
तर प्रकाश भाऊ आहेत. प्रकाश भाऊंच्या मुलीचं म्हणजे शिवानीची हळद आहे आज, उद्याला लग्न आहे. तर त्यांचा लहान मुलगा आहे, काय ना, मंगेश, हा प्रकाश भाऊंचा लहान मुलगा आहे.
मंगेश.
आणि प्रकाश भाऊंच्या आग्रहाखातर आणि खास त्याने आमंत्रण केले आपल्याला हळदीला. आणि 2 दिवसापूर्वी फोनसुद्धा केलेला, पत्रिकासुद्धा दिली त्याने. आणि त्यांच्या आग्रहाखातर आपण आज आदगावमध्ये आलो आहे आणि त्यांच्या मुलीची हळद आहे.
प्रेझेंट पण दिलंय.
<laughs> तर खूप छान वाटलं. आणि कोळी लोकांची हळद कशी असेल, कोळी बांधवांची हळद कशी असते, तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हो, हळदीला बँजो पाहिजेच ना.
हां, बँजो आहेत. तर हां, तर बँजोवर सगळेजण आता थिरकतील आणि ते तुम्हाला बघायला भेटेल.
करायचं, मोठे आहेत ते.
केलास ना? प्रकाश भाऊ आहेत. प्रकाश भाऊंच्या मुलीचं म्हणजे शिवानीची हळद आहे, उद्याला लग्न आहे. तर प्रकाश भाऊंच्या मिसेस आहेत आणि प्रकाश भाऊ. हळदीच्या कार्यक्रमामध्ये देवाची कशी मांडणी केली जाते बघा. हे अशा पद्धतीनं कोकणामध्ये कोळी बांधवांच्या हळदीमध्ये असा देवांचा हा मांड केलेला असतो आणि अशी देवाची मांडणी असते. नारळ वगैरे पूजले जातात. हळद लावा.
जेवणाचे पण पाहून
ए विलास, आम्ही इथे बसता वाढतो. काय शेवटी पर्याय नाही, वाटण इकडे तिकडे.
आहे आहे. हळदीचं जेवण जो आहे ना, तर तो जेवण सगळं इथे बनवण्याचं काम चालू आहे.
कोण बोलायला शपथ.
हे जेवण बनवतो ना नवनाथ पावसे, हे आपले जेवण बनवणार आहे.
हां हो का,
हे संपूर्ण जेवण त्यांनी बनवलेलं आणि हे त्यांचे मिसेस.
सगळं हळदीचं जेवण त्यांनी बनवलंय. ह्या जोडप्याने हळदीचं जेवण बनवलं आणि त्यांना मदतीला ही सगळी लोक आहेत. तर हळदीचं जेवण ह्या लोकांनी सगळ्यांनी बनवलं. इथे सगळे जेवणाचा कार्यक्रम आहे, इथे जेवण बनवलं जातंय. तर आता बँजो वाजायला सुरुवात झाली आणि आता आपण बघणार आहोत बँजो, म्हणजे कोळी लोकांच्या हळदीमध्ये बँजो कसा वाजवला जातो आणि कशी लोक नाचतात. तर आता मांडवामध्ये जाणार आहोत. आपल्यासोबत जितू दादा तर आलेच, सोबत आपला आदगावचा मित्र आहे किशोर पाटील. तर एक नंबर पर्सन आहे. याने आपले बरेचसे आदगावमध्ये सबस्क्रायबर सुद्धा वाढवलेत आणि प्रत्येक व्हिडिओ आपली शेअर होते आदगावमध्ये आणि वाढतील नक्कीच.
वाढतील.
आणि आता किशोर कसं नाचणार आहे ते आपण बघणार आहोत. नक्की नाचणार, ओके.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आदगाव गावामध्ये हळद साजरी झाली. खूप जबरदस्त हळद अजूनसुद्धा चालू आहे, पण आपल्याला लांबचा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे आपण आता निघतोय. आता वाजलेत 12:15 वाजलेत. आपल्याकडं 11:15 वाजता हळद संपते, पण इथे जवळपास 3 ते 4 वाजतात हळद संपायला. तर हा कंटिन्यू प्रोग्राम त्यांचा चालू राहणार आहे, पण आपण निघालोय आता घरी. तर मित्रांनो, ही हळदीची आदगाव गावची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता आपण इथेच थांबू. पुन्हा एकदा भेटू नवीन अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.